लक्ष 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 लक्ष.
कर्मवीर गणपतदादा मोरे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय निफाड येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन. महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2025 या कालावधीत मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर गणपतदादा मोरे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय निफाड येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन केले गेले. कवी राजेंद्र सोमवंशी यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुरेश जाधव सर हे होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर RD Shinde यांनी केलं. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर महेश बनकर यांनी केलं, तर आभार श्रीमती शेंडे मॅडम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सकाळ सत्र प्रमुख प्रवीण ढेपले, सुसान लॉरेन्सिया ज्युनियर कॉलेज प्रमुख अभय वडघुले, तसेच सर्व विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका यांनी परिश्रम घेतलं. कवी राजेंद्रजी सोमवंशी यांनी कविता सादर करून वातावरण मंत्रमुग्ध केलं.
साधला पाहिजे. एक दिवस खरंच आपण मनासारखं जगायचं आणि नवजीवन देणारा पाऊस होऊन बघायचं. एक दिवस खरंच आपण मनासारखं जगायचं, नवजीवन देणारा पाऊस होऊन बघायचं. जिथे जिथं कोरडं आहे तिथं तिथं कोसळायचं. जिथं जिथं कोरडं आहे तिथे तिथं कोसळायचं आणि अबोल झालेल्या मित्रांमध्ये गप्पा करत मिसळायचं. जिथं जिथं कोरडं आहे तिथं तिथं कोसळायचं आणि अबोल झालेल्या मित्रांमध्ये गप्पा करत मिसळायचं. टेन्शन बिन्शन काही नसतं त्याला सांगून टाकायचं. अरे, टेन्शन बिन्शन काही नसतं त्याला सांगून टाकायचं आणि एक दिवस खरंच आपण मनासारखं जगायचं. कमी जास्त होत असतं, त्यानं काही बिघडत नाही. आयुष्यामध्ये चढ उतार येतात, संकट येतात, अडचण येतात, त्याने काही फारसं बिघडत नाही आयुष्य. त्याच्यासाठी काही आयुष्याच्या क्षणांसाठी आपण नसतो. खूप मोठं आयुष्य आपल्या समोर असतं, खूप मोठे संधी आपल्या समोर असते. कमी जास्त होत असतं, त्यानं काही बिघडत नाही आणि नको तितक्या काळजीनं कोणतंच दार उघडत नाही. कमी जास्त होत असतं, त्यानं काही बिघडत नाही आणि नको तितक्या काळजीनं कोणतंच दार बिघडत नाही.
कोणतंच दार उघडत नाही. मनसोक्त भांडून घे, कशाला काही लपवायचं. मनसोक्त भांडून घे, कशाला काही लपवायचं. आणि एक दिवस खरंच आपण मनासारखं जगायचं. मनात काही ठेवू नकोस, बोलत राहा, भांडत जा. आता मानसिक तणाव इतका झालेला आहे की माणसं आतल्या आत घुसमटायला लागलेली आहे आणि त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी घडत आहेत. तर जे असेल मनात ते बोललं पाहिजे, भांडलं पाहिजे. भांडायला घाबरतो आपण आजकाल, पण चांगल्या अर्थानं. मनात काही ठेवू नकोस, बोलत राहा, भांडत जा आणि साचलेल्या प्रश्नांना तू धो धो सांडत जा. मनात काही ठेवू नकोस, बोलत राहा, भांडत जा आणि साचलेल्या प्रश्नांना तू धो धो सांडत राहा. पाण्यासारखं नितळ होऊन खळ खळ वाहायचं, पाण्यासारखं नितळ होऊन खळखळ वाहायचं. आणि खरंच सांगतो, एक दिवस आपण मनासारखं जगायचं. जीवन खूप सुंदर आहे, त्यावर मनापासून प्रेम कर. जीवन खूप सुंदर आहे, त्यावर मनापासून प्रेम कर. काळ नेहमी बदलत असतो, एवढंच मित्रा ध्यानी धर. जीवन खूप सुंदर आहे, त्यावर मनापासून प्रेम कर. काळ नेहमी बदलत असतो, एवढंच मित्रा ध्यानी धर. सर्वांसाठी आभाळ असतं हे कधीच नाही विसरायचं. सर्वांसाठी आभाळ असतं हे कधीच नाही विसरायचं. आणि एक दिवस खरंच आपण मनासारखं जगायचं आणि नवजीवन देणारा पाऊस होऊन बघायचं, नवजीवन देणारा पाऊस होऊन बघायचं. मला वाटतं आपल्याला दाता पण होता आला पाहिजे, दातृत्व.
Nashik Laksh News bureau report, Nashik.